कृपा होईल. जी काही पीडा आहे दत्तकृपेने नष्ट होऊन जाईल. मानसिक टेन्शन जास्त असतं, पित्रांची स्मृती पित्रांची स्मृती त्रास देते. घरामध्ये आत्महत्यारूपी विचारांची स्मृती तयार होती, जगावं वाटत नाही.
हां, बरोबर.
बरोबर आहे का? आत्महत्या करण्याचे विचार मनामध्ये येतात. जी काही आत्महत्यारूपी स्मृती आहे ती पित्रांची स्मृती आहे. जे काही यज्ञ हवन केलेलं आहे त्या हवनच्या पुण्यानुसार जी काही पित्रांची शक्ती आहे ती शक्ती पूर्णतः इथे खेचून आणलेली आहे. ओ शिव शिव. मनामध्ये जे काही आत्महत्यारूपी विचार होते त्याची स्मृती पूर्णतः नष्ट झालेली आहे. तुम्ही दोघ जण असे समोर आले का लगेच चीड तयार होते, डायरेक्ट डायरेक्ट मुंडके दाबायला पाहता, एकूण दाबत्या डायरेक्ट.
हं. बरोबर बरोबर.
बरोबर आहे का? एकुणाच्या अंगावर हात टाकण्याची स्मृती तयार होती, ते तुम्ही टाकीत नाही.
हां,
जी पित्रांची स्मृती ती मनामध्ये निगेटिव्ह विचार आणते, वाईट विचार करायला होती आणि मग तुमची चीड वाढल्या जाते. आलं लक्षात? हा, हे बघ पूर्णपणे निघून जाईल चीड आता. जी भ्रम उत्पन्न करणारी स्मृती ती खेचून घेण्यात येईल लगेच. ओ शिव शिव शिव. या बा दोघांना जी एकूणाची चीड होती ती पूर्णपणे गेलेली. एकूणावर का बघा तुम्ही, एकूणाला चेहरे बघा, राग पूर्णपणे निघून गेला, कारण पित्रांची स्मृती होती ती. पूर्णपणे फ्रेश वाटण आता. काही वाटतं का आजार राहिला म्हणून?
काय वाटतं का मोकळं झालं सर?
घरामध्ये जे वाद होते ते वाद पूर्णपणे नष्ट झालेले आता.
शरीर मोकळं झालं का?
थोडंसं मोकळं झालं.
शरीर मोकळं झालं पूर्ण?
हां, पूर्ण नाही, थोडं.
या इकडं आता.
अं, त्यांची मुलगी आहे, अं, तिला मणक्याचा त्रास आहे.
हा,
यांची मुलगी लग्न झालेलं या.
मुलगी का घरी? दत्ता कोरपा कमी होऊन जाईल ना. या इकडं. या इकडं.
एकदा घेऊन या ना.
अंजना अंजना मारुती गायकवाड.
पित्रां पित्रदोष पित्रदोष असल्यामुळे होतो. सगळ्यात महत्वाचं पित्रदोष आहे. चतकुर भाकर घरावर चतकुर कुत्र्याला अर्धी गायला घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा. जो भ्रम तयार होतो, निगेटिव्ह विचार, अविश्वास तयार होतो सगळ्या घरात. लेका सुनामध्ये तसं तुमच्या दोघांमध्ये पण भ्रम होतो, काही पण वाईट विचार होतो. ते पित्रदोष असल्यामुळे पित्रांची स्मृती जी आहे ती मनात प्रवेश करून ती निगेटिव्ह विचार करायला होती. दत्त कोरपाल ते पॉझिटिव्ह होऊन जाईल. चतकुर भाकर घरावर चतकुर कुत्र्याला अर्धी गायला घरामध्ये दक्षिणाच्या बाजूला तोंड करून फक्त एक दिवा लावायचा. सोपा उपाय हा. तेवढं चालू करायचं आणि एक वेळेस अमावस्येची प्रक्रिया पूर्ण करायची, त्याच्यामध्ये पितरांचं सगळं निघून जातं. हा घेत ठेवा जरा एवढं खाऊन घ्या, चल खाऊन घ्या लगेच.
या
तीन वेळेस यावं लागतं. प्रार्थना संकल्प चालू ठेवायचा.
श्री गुरुदेव
बोला
ते तिथे ठेवले, या तिकड.
ते असू द्या. गुरुदेव दत्त म्हणायचं पहिला.
श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
अंजना मारुती गायकवाड, उठता बसता येत नाही, छातीत गाठ आहे, कॅन्सरची सुरुवात आहे असं म्हणतात.
कॅन्सरची सुरुवात आहे. डोळे बंद करायचे आहे, चित्त एकदम स्थिर करायचं आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहेत असं बघायचं. दत्त प्रभूंचं ध्यान करायचं आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट रूपाने बसलेले आहेत, पण दत्त गुरूंची जी शक्ती आहे त्या शक्तीनं कमाल केलेली आहे. श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून कॅन्सर रूपी आजाराची स्मृती या शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेण्यात आलेली आहे. ओम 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 शिव. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं किडनी, लिव्हर, फुफ्फुसामध्ये प्रवेश केलेला आहे. किडनी, लिव्हर, फुफ्फुसामध्ये प्रवेश करून जे काही इन्फेक्शन होतं शरीरामध्ये, जे काही कॅन्सर रूपी आजाराचं इन्फेक्शन होतं ते पूर्णपणे खेचून घेतलेलं आहे. ओ ओ शिव शिव शिव. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मनामध्ये जी काही आत्महत्यारूपी विचारांची स्मृती होती ती पूर्णतः नष्ट झालेली आहे. श्री दत्तगुरूंच्या कृपेने जे तुम्ही काही यज्ञ हवन पुण्य केलेलं आहे, यज्ञ हवन पुण्यानुसार श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. शरीरामध्ये जी काही कॅन्सर रूपी गाठ आहे, कॅन्सर रूपी गाठेमध्ये श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं प्रवेश केलेला आहे. हवन रूपी पुण्यानुसार त्या गाठीचं पूर्णतः श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं पाणी केलेलं आहे. गाठ गोळा पूर्णतः कमी झालेला आहे. गाठीचं पूर्णतः पाणी झालेलं आहे. ओ ओ ओ शिव शिव शिव. शरीर पूर्ण मोकळं झालं बघा.
मोकळं झालं बघ.
गाठ गेली बघा,
हात बघ वर खाली करून बघ.
गाठ पूर्णपणे पोकळ झाली, बघून घे. डोळे उघडा सांगा, डोळे
मोकळं मोकळं झालं का अंग तुझं?
हात खालीवर करून बघा, चालून बघा, गाठ बघून घ्या.
पहिल्यापेक्षा पहिल्यापेक्षा अंग मोकळं झालं का तुझं?
हो.
पहिल्यापेक्षा मोकळं झालं,
नाही नाही
हो झालं.
नाही गाठ गेली बघ, गाठ
पहिल्यापेक्षा अंग मोकळं झालेलं त्यांचं. गाठ बघा तुमची, गाठ चेक करून बघा,
पूर्ण अशी पोकळ लागन बघा.
मोकळ लागल बघा. काय होते, मोकळ झाली गाठ पूर्ण.
लागते पोकळ. हं. हो.
कमी किती झाली गाठ बघा, सांगा मला
कमी किती झाली? ऐंशी टक्के का पन्नास टक्के पोकळ लागते.
कमी काय नाही, पण पोकळ पोकळ लागते चांगली. हं.
पहिल्यापेक्षा खूप फरक आहे, पहिल्यापेक्षा खूप फरक आहे त्यांचा.
हो.
गाठ पोकळ झालेली आहे.
किती फरक वाटतो, फरक किती वाटतो?
चांगली पोकळ झाली.
किती फरक वाटतो? किती? चार, पन्नास, साठ.
साठ सत्तर टक्के झाला का?
हा.
सत्तर ऐंशी टक्के.
हा हा.
पहिल्यापेक्षा पहिल्यापेक्षा सत्तर ऐंशी टक्के त्यांना गाठ कमी झालेली आहे बऱ्यापैकी.
हो.
ती गाठ गेली, गाठ कमी झाली, गाठ गेली म्हणजे गाठ काढण्या काढायचा माझा त्या गाठीचा काही संबंध नाही. जे पुण्य फळ प्राप्त केलंय तुम्ही, पाच दिवस झाले प्रार्थना केली, संकल्प केलाय, गुप्त साधना केली, त्याच्यानंतर हवन केलंय, या पुण्यानुसार ती गाठ कमी झाली.
हो. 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 हो.
आलं लक्षात? त्याचा माझा काही संबंध नाहीये.
हो.
हे श्री दत्त गुरूंच्या शक्तीचा शक्तीची कामाला ती पूर्ण चालून बघ, फ्रेश वाटण असं.
हो.
या पुढे पुढे हळूहळू चालून बघ, पूर्ण पूर्ण अंग शरीर मोकळं मोकळं सोडायचं पूर्ण आणि यायचं चालायचं पूर्ण.
गाठ जरी गेली तरी डॉक्टरांका जायचं, पॅड कॅन करून घ्यायचं.
ये इकडं मागं फिर, या इकडे
आलं लक्षात? कमी जरी झाली तरी डॉक्टरांका जायचंय तुम्हाला, पॅड पॅड कॅन करून घ्यायचं, एक्सरे करून घ्यायचे तीन महिन्यांनी.
डॉक्टरांकडे चेक करून घ्यायचं. ये इथे जागा.
समजलं का?
त्यांना म्हण त्यांना असं वाटतं की बाहेरची काय करणी बाधा वगैरे आहे का काय.
पहिले येतं घ्या द्या.
शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. श्री दत्ता प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्ता प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. मनामध्ये जी काही करणे बाधा रूपी विचारांची स्मृती होती, पित्रांची जी स्मृती होती ती पूर्णपणे खेचून घेण्यात आलेली. पित्रांची स्मृती त्रास देत होती. तुम्ही बाहेर भरपूर ठिकाणी दाखवलं, करणी केलेली सांगितली, खाऊ घातलेलं सांगितलं, खरंय का?
हो हो हो.
करणी सांगितली, खाऊ घातलेलं सांगितलं, ते सगळं निघालेलं आहे शरीरातून, काहीच राहिलेलं नाही. जी पित्रांची स्मृती त्रास त्रास देते ती पूर्णपणे नष्ट होईल.
हो. हां.
एका महिन्यामध्ये हिंडता येईल, फिरता येईल, कामाला जाता येईल.
हो.
जेवण आता लगेच डबल होऊन जाईल. लगेच खाऊन पाहायचं, खाल्लं जेवण चालत नाही ना, आत्ताच खायचं आणि इथंच खायचं आणि एक तासाच्या आतच खायचं.
नाही.
हा, तीन पट जेवण वाढून जाईल. या इकडं
या विठ्ठल खिल्लारी,
निवड सांगण्याला महत्व नसतं करणी केली, बरोबर आहे ना? तुम्हाला हे सांगितलं, जवळच्याच माणसाने केली, पैसे देऊन केली, खाऊ घातलंय, काळ्या कालवणात घातलंय, याला कुठं महत्व नाही. आलं का लक्षात? गुण आपल्याला जी पिढा आहे ती निघण्याला महत्व आहे ना. फरक लगेच पडून जाईल. अमावस्येची प्रक्रिया पूर्ण करायची. पित्रांची स्मृती त्रास देते, आत्महत्येचे विचार येतात, जगावं असं वाटत नाही. हा, ती पित्रांची स्मृती ती अमावस्येच्या टायमाला प्रक्रिया असते ती पूर्ण वैद्यकीय प्रक्रिया, त्याच्यामुळे ते सगळं निघून जाईल. आता तुम्हाला सत्तर टक्के फरक वाटेल. हा बोला, ठीक आहे.
विठ्ठल dattatreya खिल्लारी, श्री गुरुदेव दत्त तीन वेळा म्हणून.
ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त.
यांचं यांचं होऊ द्या ना एवढं. ते बोलले कुठे गेलं
हम्म.
या ताई,
त्याला सांगत असं संस्थेचं आहे म्हणा, ते थोडं बोलावं लागेल.
या दादा.
संदीपला सांगा अजून. अंगारा घ्या ना.
मातेच्या नावानं कोप आहे देवीचा.
देवीचा कोप आहे, पितृदोष आहे, घरात वादिवाद आहे आणि नोकरी संदर्भात.
लग्न झालं का?
नाही, देवीचा कोप आहे सरस्वती माता आणि संतोषी माता.
आज तुझं नाव सांगा तुमचं.
तुमचं नाव सांगा.
विठ्ठल दत्तराव खिल्लारी.
देवीचा कोप कोणी सांगितलं? देवीचा कोप आहे
अं, ते माझ्या आत्यानं सांगितलं, घरीच राहते.
आत्या ना.
हो, इथं निघेल म्हणून सांगितलं त्यातून.
विठ्ठल नाव सांगितलं ना.
हो.
डोळे बंद करायचे आहे.
त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तीने युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहे. पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरामध्ये प्रवेश केलेला आहे. घरामध्ये, घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करून निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती खेचून घेण्यात आलेली आहे. हो हो शिव. घरामध्ये देवीची मूर्ती आहे का?
अं, नेऊन ठुलती मी ती, नेऊन ठुलती मंदिरात.
बा कधी सोडली?
अं, अं, सात आठ वर्ष झाली, पंचवीस वर्षापासून, पंचेचाळीस वर्षापासून कोप आहे.
कोणतीही देवाची मूर्ती असली तरीही पूजा करण्यासाठी घरामध्ये तिची विधिवत स्थापना झालेली पाहिजे. आलं का लक्षात? आपण घरामध्ये जी काही पूजा करतो, कोणतीही मूर्ती असल कोणत्याही देवाची, तर त्याच्यामध्ये विधिवत पूजा करून ब्राह्मणाकडून तेव्हा ती पूजेसाठी चालत असते. म्हणजे त्याच्यामध्ये प्राण टाकला जातो, ब्राह्मण मंत्राद्वारे प्राण टाकीत असतो आणि मग ती पूजाला चालत असते. आपण घरामध्ये देव कोणत्याही देवाची मूर्ती डायरेक्ट आणली आणि पूजा जर केली तर त्याच्यामध्ये भूत प्रेत यांचा निवास तयार होत असतो. आलं का लक्षात?
हो, आहे.
विधिवत पूजा करूनच ती पूजा करायला पाहिजे. datta कृपा होईल, जो काही कोप आहे तो पूर्णपणे datta कृपेने नष्ट होईल. घरामधील निगेटिव्ह विचार खेचून आलेले, पॉझिटिव्ह विचार तयार झालेले, जे काही हवन यज्ञ पुण्य तुम्ही केलेलं आहे त्यानुसार जो काही देवीचा कोप होता तो पूर्णपणे नष्ट झालेला आहे. आता तुझं म्हणणं आहे बिझनेस करायचा का नोकरी करायची?
नाही, नोकरी नोकरी
नोकरी.
नोकरी
नोकरीचे प्रयत्न भरपूर करतो पण यश नाहीये.
पेपरलाच जाऊ देत नाही. म्हणजे I T I B A degree झालेली आहे.
शिक्षण किती झालं?
डिग्री झाली.
datta कृपा होईल. निगेटिव्ह विचार जास्त राहतात डोक्यात, घरामध्ये कोणाचं ऐकत नाहीये तू.
हां हां
निगेटिव्ह विचार जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील. datta कृपेने साडेसहा महिन्याच्या आतमध्ये नोकरी लागून जाईल. जो संकल्प केलाय तो पूर्ण होईल. घरातले वाद कमी होतील. आता अचानक जे वाद होत होते,
घातक कोप आहे म्हणतात, म्हणजे जीव जाईल असा घातक कोप आहे देवीचा.
हा
घातक कोप आहे असं कोणाचा तरी जीव जाईल असं
पित्रांची स्मृती ती पूर्णपणे नष्ट झालेली. घातक म्हणजे आई वडिलांमध्ये वाद होते जास्त, आई वडिलाच वाद होत्यात. आलं का लक्षात? पित्रांची स्मृती काही गोष्टी अशा एक न बोलण्याजोग्या आहेत, न बोलता मी घेतल्या त्या. त्या आत्महत्येचे प्रयत्न, पार ते अंगावर हात टाकणं, काही गोष्टी अशा एका चित्री डोळ्यापुढे आल्यात,
हां
चित्री डोळ्यापुढे आल्या, त्या सांगण्यापेक्षा तशा घेतलेल्या मी खेचून घेतल्यात. या इकडे होऊन जाईल.
ते ताई देत.
हा, पित्र लक्षात घे, पित्रदोषी. पित्रदोष असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, घरामध्ये वाद तर होत्यात, वाद असे होत्या का आई वडिलामध्ये जास्त वाद आहे. रात्री नऊला, संध्याकाळी नऊला भांडणं चालू झाले, पहाटे चार चार वाजेपर्यंत फार एकूणावर हात टाकी त्यात अविश्वास तयार होतो, संशय वृत्तीमुळे वाद होत्यात, वाईट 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 विचारामुळं, खरं वाईट विचारामुळे वाद होत्या. पित्रांची स्मृती ती शरीरामध्ये प्रवेश करून वडिलाकडून काही गोष्टी चुकून गेलेल्या आहे. खरं आहे का खोटं? हे गुप्तामध्ये तुला माहिती आहे, काही गोष्टी वडिलांकडून चुकल्या पण त्या वडिलांकडून नाही, त्या पित्रांच्या स्मृतीनं मनामध्ये प्रवेश करून ते घाणकामं करायला लावली आणि पित्रांच्या स्मृतीनं परत आईच्या मनामध्ये प्रवेश करून ते काही गोष्टी नजरात आणून दिल्या आणि ते आईला विसर पडत नाही. आता वडिलांचं काही नसलं तरी ती म्हणते नाही तिकडे घालतात, तर ते चालू होतं. आलं लक्षात? ते पूर्णपणे बंद होईल, त्यासाठी एक वेळेस अमावस्येची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. पण निगेटिव्ह विचार जाते आता पूर्ण. हे बाई विभूती जिभेवर टाकून जसं उच्चारण करशील तसं घडत. दोन पुढे
एकदा
ताईत केलेला असतो, ताईत केले पुढे तो क्लिअर तो क्लिअर असतो, क्लिअर असतो, दाखवायचे काय केलं त्यांच्याकडून लक्ष्मी राहू, रुद्राक्ष देऊ का?
सांगितलं त्याला
या जा या नाही इकडे छान पुढं खाली देऊन खाली सही राहिली का?
जमलं तर लक्ष्मीची या खाली, या खाली, या या या
हा मी येऊ खाली? मग इथंच घेतला असता ना वरती जो काय कॅमेरा तिकडे का? बरं असं आहे, असं ते
या चला या या इथे दोन शब्द
संदीपला हे घ्यायला सांगा शॉर्ट
चालू आहे का? वडगाव पान गावामध्ये दरवर्षीप्रमाणे रामगिरी महाराज यांचा मारुती मंदिरासमोर सप्ताह बसलेला आहे आणि या सप्ताहासाठी मा अन्नदानासाठी दत्तधाम सरकार म्हणजे गडगे महाराजांनी आम्हाला म्हणजे वडगाव पान गावासाठी अकरा हजार रुपये दिले आहे. संपूर्ण गावच्या वतीने मी महाराजांचे आभार मानतो.
खाली
हे महाराजांचे तुमच्याकडे घ्या.
नाही नाही फोटो नाही आला पाहिजे आपण इकडे इकडे फोटो नाही आपल्या इकडे फोटो तिकडून घ्यायचा का?
दत्तधाम सरकार की.
कार्यक्रम live चालू राहतो, कुठं live चालू.
संस्कार फुलचंद, औषधं कुठे तुमची? घेऊन या म्हटलं होतं ना तुम्हाला मी, दोनदा म्हटलो. या चला, औषधं घेऊन या म्हटलं दोनदा तुम्हाला. हा माहिती बाळा, इकडे सर, इकडे सरका, इकडे सरका माझ्याकडे.
हा पाहू आहे.
औषध घेऊन उपयोग काय तिकडे ठेवले तर कोण आहे सांगतो? चला बघा पुढे चल,
आता कोणी आलं तर असंच असंच करायचं. कोणी आलं?
औषधं घेऊन या पुढे. संस्कार फुलचंद गोघाटे, गांगोटे.
संस्कार बोला.
हा, शुगर आहे मुलाला. सांग सांग सांग,
शुगर
अं, श्री देवगुरु दत्त, श्री देवगुरु दत्त.
हे सोडा, बोला तुम्ही बोला.
त्याचे ना घर बांधल्यापासून तब्येत बिघडली. बाबांकर गेलो, त्यांनी सांगितलं बाहेरचा देवांचा. डॉक्टरकर गेलो, डॉक्टरनी सांगितलं शुगर आहे. तिचे हातपाय दुखते, नजर टाईट आणि अन्न पचन जाणवलं.
जाणवलं
हा बदल.
दत्तधाम सरकार की.
म्हणजे आपण जी प्रार्थना, तुम्ही प्रार्थना केली, गुप्त साधना केली, संकल्प केला, याच्यामध्ये चेंज झालं म्हणायचं. हा, आता डोळे बंद करायचे.
डोळे बंद करा.
डोळे बंद, चित्तस्थिर. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व त्रिभुवनातील संपूर्ण जीवसृष्टी उत्पन्न करणारे ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहेत. दत्त प्रभूंची जी शक्ती आहे त्या शक्तीनं पूर्ण शरीरामध्ये नसा नसामध्ये प्रवेश केलेला आहे. नसा नसामध्ये प्रवेश करून बहात्तर हजार नाड्या पूर्णतः शुद्ध झालेला आहे. शरीरातील रक्त पूर्णतः शुद्ध झालेलं आहे. किडनी, लिव्हर आणि फुफ्फुसामध्ये जे काही इन्फेक्शन होतं, किडनी, लिव्हर, फुफ्फुसामधील इन्फेक्शन पूर्णतः नष्ट झालेलं आहे. ओ ओ जे काही इन्फेक्शन होतं शरीरामध्ये, डायबिटी असेल, पूर्णतः लेवल येऊन जाईल. जी काही करणे बाधा सांगितलेली आहे, पुराणी जी काही स्मृती, आजार रूपी स्मृती, पित्रांची जी पुराणी आजार रूपी स्मृती जी होती ती पूर्णपणे खेचून घेण्यात आलेली आहे. शिव चालून बघ, शरीर मोकळं झालं, हलकं होईल पूर्ण.
चालू मग पुढे मोकळं चालायचं, पूर्ण मोकळं चालायचं.
उठून बघ, बसून बघ, त्या डोळ्यात पापण्या लांबलेल्या लांबलेल्या होत्या ना, ते चेहऱ्यात लगेच बदल होईल बघा.
ये इकडं. हा हा डोळे डोळ्यांमध्ये असे असे डोळे कर. हा वर खाली, हात वर घे, घे, खाली ये, वर घे, खाली घे.
चेहरा पूर्णपणे खुलला जाईल लगेच.
पूर्ण हा शरीर तुझं मोकळं झालं का तुला? मोकळं झाल्यासारखं वाटतं का पूर्ण?
हो.
खाली बसून उठून बघ, काही आजार राहिला असं वाटतं का बघ.
पूर्ण मोकळं झालं. खाली बसून बघ, उठा बशा काढून बघ. पहिल्यापेक्षा तुला काय जाणवतं? काय जाणवतं तुला?
मोकळा वाटत.
पूर्ण मोकळं वाटतं. डोळे मोकळे वाटतात ना पूर्ण?
हो, एकदम मोकळे. हा.
अभ्यासामध्ये चित्त लागत नाही. कितीला आहे,
अभ्यास करतो का? लक्ष नाही लागत, स्मरणशक्ती.
जातच नाही का आता?
जातो पण मग अभ्यास
तेच ना, अभ्यास न करण्याची जी स्मृती ती नष्ट झालेली आहे. दत्त कृपा होईल, अभ्यास करण्याची स्मृती मनामध्ये तयार झालेली आहे पूर्णपणे. हो, दत्त कृपा झाली, जी काही बाधा आहे बाधा पूर्णपणे नष्ट झालेली. भरपूर ठिकाणी तुम्ही दाखवलं, करणी केलेली सांगितली, खाऊ घातलेलं सांगितलं, बरोबर. पण खाऊ घातलेला असल्यामुळे तो वाळत चाललाय म्हणून असं सांगितलं. आलं लक्षात? असू किंवा नसू त्याचा काही संबंध नाहीये, पण आता शरीरामध्ये काहीही पीडा शिल्लक राहिलेली नाही. आजार रूपी स्मृती नष्ट झाली, म्हणजे आजाराचे विचार मनामध्ये येतात, ते दत्त कृपेने आजाराचे विचार पूर्णपणे नष्ट झालेले. म्हणजे कोणी खाऊ घातलेला असेल किंवा करणी केलेली असेल, तंत्र मंत्र यंत्र जादूटोणा केलेला असेल, तो सर्व आता नष्ट झालेला आहे. आता अभ्यास करावा वाटेल त्याला. दत्त कृपा होईल, जी काही बाधा आहे ती निघालेली. हवनरूपी जे पुण्य केलेलं आहे त्यानुसार दत्त कृपा लगेच होऊन जाईल ना. या इकडं जेवण पण वाढन. घरामध्ये पैसा टिकत नाही, शांतता राहत नाही, वाद राहतात, ते पूर्णपणे निघून आले.
एकनाथ सानप
अचानक धावून येतात असं एकूण निगेटिव्ह विचार होता तयार, पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जाते.
या, तू पण जा दर्शनाला. दर्शन
रुद्राक्ष देऊ त्याला, नॉनव्हेज खा, तब्येत सुधार बरं एक महिन्यात येते तब्येत सुधरून जाईल. हा, वजन वाढन आता, वजन पण वाढन एक किती
श्री गुरुदेव दत्त तीन वेळा म्हणायचं जोरात, जेवढा राग आहे तेवढा म्हणायचं. सर तिकडे सर तू, नाही तू इकडे तू तिकडे.
नाही वाढून जाईल लगेच.